पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वराचे देवस्थान असलेले त्रिभुवनवाडी हे एक सुंदर गाव. तालुका मुख्यालयापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावरील हे गाव. मात्र सततचा दुष्काळ, अत्यल्प पाऊस यामुळे सुकलेल्या फळबागा, कोरड्या पडलेल्या विहिरी, नद्या, नाले, त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांपुढे प्रगतीचा मोठा प्रश्न उभा आहे.
आमच्या त्रिभुवनवाडी गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून वांबोरी चारी या मुद्द्यावर राजकारण झालं. त्रिभुवनवाडी गावामध्ये अक्षरशः गुराला पिण्याचं पाणी, माणसाला पण पिण्याचं पाणी याचा मोठ्या प्रमाणात, कारण की पर्जन्य छायाचा प्रदेश असल्यामुळं पाण्याचा तुटवडा हा नेहमीच जाणवतो. नद्या अक्षरशः कोरड्या झालेल्या आहेत. गावामध्ये पिण्याचं पाणी नाही, गुराला चारा पण नाही आहे. चारा जर मार्केटला घ्यायला गेलं तर चारा आपल्याला 5,000 रुपये, 6,000 रुपये टनाने चारा मिळतो आणि दुधाचं उत्पादन आणि चाऱ्याचं आणि खुराकाचं याचा ताळमेळ कधीच बसू शकत नाही. त्यामुळे शेतकरी हा कंटिन्यू अडचणीतच आहे. सतत त्याच्यावर कर्जाचं जे ओझं आहे ते कधी कमी होणार नाही. शाश्वत पाणी जर मिळालं तर गावाची परिस्थिती किंवा परिसराची परिस्थिती बदलू शकते. पावसाचं जे प्रमाण आहे ते पण कमी जादा प्रमाणातच पाऊस पडतो.
मात्र परिस्थितीपुढे हतबल न होता व्यायाम आणि अभ्यासाच्या जोरावर या त्रिभुवनवाडी गावातील तरुणांनी त्रिभुवनेश्वर अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून आणि त्रिभुवनेश्वराच्या मैदानावरती व्यायाम करून यशाचा एक नवा आदर्शच आपल्या सर्वांसमोर ठेवला आहे.
आमचा हा त्रिभुवनवाडी गाव अतिशय दुष्काळी पट्टा आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जिवंत पाण्याचा स्रोत नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या पट्ट्यातील, आमच्या गावातील बऱ्याचशा मुलांनी आम्ही अभ्यास करून यशस्वी होण्याचा मार्ग पत्करला. त्याचप्रमाणे आमची त्रिभुवनवाडी गावची लायब्ररी, याच ठिकाणी मी अभ्यास करायचो. आमच्या गावातील शेकडो मुलं अभ्यास करायचे. याच ठिकाणी पाठीमागे आमच्या गावचं मैदान आहे, तिथंच आम्ही मैदानाची प्रॅक्टिस करायचो. आणि या ठिकाणी आमच्या गावच्या ग्रंथालयामध्ये अभ्यास करून 2010-11 साली मी रायगड पोलीस दलामध्ये भरती झालेलो आहे.
यशस्वी विद्यार्थ्यांचा आदर्श समोर ठेवून या गावातील इतर तरुण तरुणींनी त्रिभुवनेश्वर ग्रंथालयामध्ये अभ्यास करून यशस्वी होण्याचा जणू विडाच उचलला आहे.
वाचनालय आहे आणि त्या वाचनालयामध्ये पोलीस भरतीपासून तर MPSC, UPSCपर्यंत सर्व प्रकारचे पुस्तकं आहेत, सर्व प्रकारचे सुविधा आहेत. आणि वाचनालयाला शेजारीच एक मोठं ग्राउंड आहे, तिथे 400 मीटरचा राऊंड आहे आणि सर्व मुले संध्याकाळी प्रॅक्टिस करतात. आणि दरवर्षी गावामधून कमीत कमी 10 ते 12 मुलं प्रत्येक वर्षी भरती होतात कोणत्या न कोणत्या क्षेत्रामध्ये.
मी गेल्या 2 वर्षापासून त्रिभुवनेश्वर वाचनालयामध्ये अभ्यास करत आहे. मागच्या एका वर्षापूर्वी मी नगरला पोलीस भरतीसाठी उभा होतो. मला काही मार्क्स कमी पडल्यामुळे मी झालो नाही. त्यानंतर मी आता 2 महिन्यापूर्वी आरोग्यसेवकचा पेपर दिलेला आहे.
त्याच्यामध्ये मला खात्री आहे की मी यशस्वी होण्याची शक्यता अशी वाटते. त्यानंतर मला माझा 2-1 महिन्यानंतर मला एक ZP, जिल्हा परिषद ZP याचा पेपर आहे, तर मी यशस्वी होईन याची खात्री पूर्णपणे आहे.
वाचनालयात रोज अभ्यास करतो. आमच्या गावात मैदानी चाचणीसाठी पोलीस भरतीसाठी करतो आहे. मी मागच्या वेळेस मुंबई पोलीसला फॉर्म भरला होता आणि तिथे वेटिंगला राहिलो. आता नक्की खात्री आहे की यावेळेस मी पोलीस होईल आणि मी रोज व्यायाम आणि मैदान चाचणी करत आहे आणि अभ्यास पण करत आहे.
या संपूर्ण प्रक्रियेत या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा त्रिभुवनवाडीचाही सिंहाचा वाटा आहे.
या जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं. शाळेमध्ये ज्या शिक्षिका आहेत त्या चांगल्या प्रकारे शिकवण्याचं काम करतात. यामुळे मुलांमध्ये विविध गुणदर्शन घडवण्याचं काम या ठिकाणी घडतंय.
त्रिभुवनेश्वर अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून आणि व्यायाम करून इथल्या तरुण तरुणींनी दुष्काळाशी दोन हात करून यशाला गवसणी घातलीये हे नक्की. आज या छोट्याशा गावात वर्ग 1चे अधिकारी 2, वर्ग 2चे अधिकारी 2, याशिवाय 15 शिक्षक, 20 पोलीस, इंडियन आर्मीचे 25 जवान, केंद्रीय राखीव पोलीस दलामध्ये 5, तलाठी 2, महानगरपालिकेमध्ये 10, आरोग्य विभागामध्ये 3, याशिवाय महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये 5, विविध सुरक्षा बलामध्ये 10 असे 100पेक्षा अधिक तरुण तरुणींनी त्रिभुवनवाडी गावामधील त्रिभुवनेश्वर अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून आणि त्रिभुवनेश्वराच्या मैदानावरती व्यायाम करून यश मिळवलं हे नक्की. असं म्हणतात की कठीण परिस्थिती आली की माणूस परिस्थितीच्या पायाशी लोटांगण घालतो, पण त्रिभुवनवाडी येथील तरुण तरुणींनी हे दाखवून दिलंय की अभ्यास आणि मेहनतीच्या जीवावर परिस्थितीलाही आपल्या पायाशी लोटांगण घालावं लागतं. त्रिभुवनवाडी येथील तरुण तरुणी त्रिभुवनेश्वर अभ्यासिकेमध्ये अभ्यास करून आणि त्रिभुवनेश्वराच्या मैदानावरती व्यायाम करून दरवर्षी 10 ते 12 तरुण हे शासकीय सेवेमध्ये दाखल होत आहेत. जे तरुण शासकीय सेवेमध्ये जातात ते इतरांना मार्गदर्शन करतात आणि गावाच्या विकासासाठी भरभरून मदत करतात. त्यामुळे त्रिभुवनवाडी गावचा विकास हा झपाट्याने होत आहे. माझं सर्व तरुण तरुणींना एवढंच आव्हान आहे की परिस्थितीपुढे हतबल होऊ नका. कामाच्या शोधार्थ पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही. उत्कृष्ट अभ्यास केला आणि चांगला व्यायाम केला तर निश्चितच आपल्याला यश मिळेल असा मला 100% विश्वास आहे. दुष्काळ आणि परिस्थितीपुढे हतबल न होता शिक्षणाने प्रगतीची कास धरता येते हेच इथल्या तरुण तरुणींनी दाखवून दिलंय. यामुळे त्रिभुवनवाडीला दुष्काळाने मारलं पण शिक्षणाने तारलं असंच म्हणावं लागेल. या तरुण तरुणींचा आदर्श समोर ठेवून इतर गावातील तरुण तरुणींनीही जर व्यायाम आणि अभ्यासाची कास धरली तर दुष्काळ आणि वाईट परिस्थिती ही आपल्या पायाशी नक्कीच लोटांगण घेईल. जिंदगी News network, Tribhuvanwadi, Pathardi.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी News नेटवर्क.